सांगतो की ड्रायपोर्ट संदर्भात काही कशामुळे आपण मागे राहिलो ह्या विषय आपल्याला कळलेले आहे, ते सगळे सांगता येत नाही, पण त्या ज्या त्रुटी आहेत त्या काढून घेण्यासाठी आता मी त्या त्या विभागाच्या लोकांशी बोलतोय. मंत्र्यांशी वैयक्तिक भेट असल्यामुळे, गडकरी साहेबांकडे हा विषय असल्यामुळे ते चांगले मंत्री आहेत, जरी विरोधी पक्षाचे आम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तरी चांगलं काम करणारे मंत्री आहेत. त्यांना आम्ही पटवून सांगू शकू शकलो आहे की ह्या ठिकाणी किती गरज ड्रायपोर्टची आहे. काही जागेच्या अडचणी आहेत, लोकेशनच्या अडचणी आहेत, ते आता मी समजून घेतल्या, त्यात मार्ग काढू. ह्या पाच वर्षात ह्या ठिकाणी ड्रायपोर्ट व्हावा यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि एअरपोर्टचे विमानतळाचे विषय जे आहेत ते स्वाभाविक आहेत. कराडला विमानतळ आहे, सोलापूरला विमानतळ आहे, कोल्हापूरला विमानतळ आहे. ह्या परिस्थितीत सांगलीत विमानतळाची गरज काय हा प्रश्न पूर्ण केला जातो आणि तो काय चुकीचा नाही आहे. सांगलीला काय गरज आहे, सांगलीत विमानतळ केल्यास ते इतर विमानतळांपेक्षा कसं यशस्वीपणे चालू शकेल हा मुद्दा आपल्याला पटवून सांगाय सांगायला लागणार आहे. तुम्हाला विश्वास आहे की मी पटवून सांगू शकेन आणि ह्या ठिकाणी लवकरात लवकर एअरपोर्टची मान्यता घेऊन एअरपोर्टच्या कामाचा निधी मी वर करून ह्या पाच वर्षाच्या आत निश्चित करून घेईन.